तुम्ही सुद्धा अशी मस्त कुरकुरीत अशी पाणीपुरी बनवू शकता घरी. तर त्यासाठी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर आता आपण पूर्ण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पाणीपुरीची पुरी. पाणीपुरीची पुरी बनवायला खूप काही अशी जास्त मेहनत लागत नाही, खूपच सोप्या पद्धतीने बनवून होते ही रेसिपी. पण भरपूर लोकांना याच्यात समज गैरसमज होतात, तर ते इथे आपण या व्हिडिओमार्फत त्या समस्यांचं समाधान करून घेणार आहोत. तर इथे मी पाणीपुरीसाठी जाड रवा घेतलेला आहे 1 कप. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसतही असेल व्हिडिओमध्ये की जो रवा आहे तो जाड आहे, बारीक नाही आहे म्हणून. तर इथे मी मैदा न घेता मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 कप जर तुमच्याकडे रवा असेल तर तुम्ही एकाचा चौथा भाग असा म्हणजे एकास 4 असं कपानेच मेजरमेंट करायचं आहे आणि तेवढं गव्हाचं पीठ किंवा मैदा घ्यायचा आहे. तर इथे मी घेतलेलं आहे गरम पाणी. तर गरम पाणी हे मस्त असं कडक पाहिजे, एकदम कोमटही नको आणि एकदम गारही नको. आणि राहिली गोष्ट, पाणी हे एकदम टाकायचं नाही आहे, पाणी हळूहळू टाकायचं आहे. पहिले थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी गरम असल्याकारणाने तुम्ही चमच्याच्या सहाय्याने किंवा एका मोठी खुरपणी घ्यायची, त्याच्याने तुम्ही हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. तुम्हाला जेव्हा वाटेल की हे मिश्रण थोडंसं आपण हात लावण्यासारखं झालेलं आहे तर त्यात तुम्ही कणकेमध्ये हात घालायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला ही कणिक अशी मस्त अशी मॅश करून घ्यायची, हाताने मस्त अशी मळून घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला लागता लागता पाणी टाकायचं आहे, 1 चम्मच 2 चम्मच या पद्धतीने पाणी टाकायचे. तुम्ही बघू शकता कणिक ही एकदम कडक आहे, कणिक ही नरम नाही आहे, म्हणजे स्मूथ नाही आहे. तर त्यासाठी मी इथे 1-2 चम्मच असं पाणी टाकते. तर पाणी हे मी टाकल्यानंतर अजून त्यानंतर चांगल्यापैकी अशी मळून घेते कणिक. आजूबाजूचं जे रवा आणि पीठ होतं ते देखील मी त्यात व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तिला जेवढी तुम्ही मळून घ्याल कणिकला तेवढी चांगली तुमची मस्त क्रिस्पी आणि करारी अशी पाणीपुरीची पुरी बनून तयार होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला व्यवस्थित अशा योग्य टिप्ससहित मी ही पाणीपुरीची रेसिपी सांगणार आहे. तर इथे मी ही कणिक मळून घेते, थोडं थोडं पाण्याचा हात ओला करून मस्त अशी कणिक ही मळून घेते. तुम्ही बघू शकता किती हार्ड आहे, हातामध्ये अशी की बाबा नरम नाही आहे. तर आता शेवटी मी कणिक मळून घेतलेली आहे, पाणीचा हात लावून लावून अशी मस्त अशी मळायची, डायरेक्ट पाणी ओतायचं नाही आहे कणकेमध्ये.
तर अशा पद्धतीने तुम्हाला अशी कणिक मळायची आहे, ज्यात तुम्ही एक दोन बोट असे टोचाल तर ते आतमध्ये व्यवस्थित अशी जायला पाहिजे म्हणून. आणि 10 ते 15 मिनटं तुम्ही ते एअरटाईट डब्यामध्ये किंवा एक रुमाल झाकून ती कणिक एका साईडला रेस्ट करायला ठेवायची आहे. आता मी ती कणिक डब्यातून काढून घेतलेली आहे. मी पाणीपुरीच्या पुरी बनवण्यासाठी खाली जमिनीवर बसले आहे, किचन ओट्यावरच. काही ते माझ्या किचन ओटा लहान असल्यामुळे मी हे सगळं काही खालीच करते. तर आता मी पोळपाटवरती काही त्यातली थोडीशी कणिक घेतलेली, बाकीची कणिक मी ही परत त्याच डब्यामध्ये ठेवलेली आहे. अर्धीच कणिक मी काढलेली आहे. त्याचे असे मस्त बारीक असे गोळे करून घ्यायचे, छोटे छोटे लोळे करून त्याचे आपल्याला असे हाताने प्रेस करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि असे सगळे गोळे आपण करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण हे जे पीठ घेतलेलं आहे एका परातमध्ये, त्या परातीतच आपण हे सगळे गोळे टाकायचे आहेत आणि ते पिठामध्ये मिक्स करायचे आहेत, जेणेकरून ते गोळे एकमेकांना मिक्स नको व्हायला म्हणून. तर त्याच्यावरती मी लगेच एक कटोरं घेतलेलं आहे, ते पालटं मारलेलं आहे मी त्याच्यावरती. त्याला झाकून घ्यायचे ते गोळे, जेणेकरून त्याच्यावरती कात नाही येणार. कात म्हणजे असं की जी आपली कणिक असते ती थोडा टाईम अशी उघडी ठेवल्यावरती त्याच्यावरती कात चढते, तर त्या पद्धतीने तडे पडलेल्यासारखे असते ना, त्या पद्धतीने मी बाकी गोळ्याचे देखील गोळे असे बनवून घेतलेले आहेत. परत मी जे डब्यामध्ये पीठ होतं त्याचे देखील मी असेच गोळे बनवून घेतलेले आहेत, बघू शकता. आता मी ते डब्यामध्ये बाकीचे गोळे बनवून ठेवते, म्हणजे जे गोळे मी जास्तीचे बनवलेले होते ते सगळे मी एका डब्यात काढून घेतलेत आणि थोडेसेच गोळे असे वरती राहू दिलेत लाटण्यासाठी. लागता लागता आपण ते सगळे गोळे असे लाटून घेणार आहोत. तर मेन गोष्ट याच्यात ही मेन टिप ही अशी आहे की ते आपल्याला एक मोठा रुमाल किंवा जेही तुमच्याकडे कपडा असेल, तर कॉटनचा असो किंवा तुमच्याकडे चपातीचा रुमाल असो, जोही असो, तो रुमाल मस्त असा पाण्याने भिजवून घ्यायचा आहे आणि तो तुम्ही असं पाणीपुरीसाठी खाली जमिनीवरती टाकायचा. रुमाल ओला करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, रुमाल हा एकदम पिळून नाही घ्यायचा आहे, थोडंफार पाणी त्या रुमालमध्ये राहू द्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला पुऱ्या या लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या लाटताना एक मेन गोष्ट लक्षात ठेवायची, पुऱ्या या एकदम जाड नको आणि खूपच अशा पातळही नको. पुऱ्या या नेहमी म्हणजे अशा मीडियम साईजने लाटायच्या आहेत, मीडियम याच्याने, जेणेकरून ते आपल्याला थोड्याशा ट्रान्सपरंट दिसतील. तर या पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या या लाटून घेतलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता मी एकीकडे कढईमध्ये तेल गरम करायला ऑलरेडी ठेवलेलं होतं. त्यानंतर मी या सगळ्या पुऱ्या अशा तळून घेते. आणि मेन गोष्ट टीप ही आहे की तुम्ही पुरी तळताना गॅस हा मीडियम किंवा फुलच ठेवायचा आहे. मी पहिले तेल एकदमच जास्तीचं गरम झालेलं होतं म्हणून थोडासा गॅस कमी केला होता.
पण तुम्ही तसंच करायचं आहे. गॅस हा फुल किंवा मीडियम करायचा आहे. तुमच्या पुऱ्या जर जास्तच करपल्यासारख्या दिसायला लागल्या, तुम्हाला एकदम कडक होत आहेत, तर तुम्ही थोडासा मीडियम करून द्यायचा आहे गॅस, अन्यथा तुम्ही फुलच राहू द्यायचा आहे. बघू शकता किती मस्त अशा गोल्डनसारख्या आपल्या क्रिस्पी करारी पुरीही बनवून तयार होते. तुम्हाला मी शेवटी या पुऱ्या फोडूनही दाखवणार आहे किती मस्तपैकी आपल्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत म्हणून. तर बघू शकता किती मस्त टम्म अशी पुरी फुगते. तर 3-3 4-4 5-5 अशा या पुऱ्या आपल्याला टाकायच्या आहे. माझी कढई छोटी असल्याकारणाने तरी पण मी त्याच्यामध्ये टाकतेच पुरी, 5-6 पुऱ्या अशा मी टाकून देते सोबत, कारण एवढ्या सगळ्या पुऱ्या किचनमध्ये उभं राहणं उन्हाळ्याच्या दिवसात शक्य होत नसल्यामुळे मी त्याच पद्धतीने तळायचा प्रयत्न करते. तर तुमच्याकडे जर कढई मोठी असेल तर तुम्ही हमखास 7-8 पुऱ्या देखील टाकू शकता आणि मीडियम गॅसच ठेवायचा आहे, फुल गॅस ठेवायचा आहे किंवा मीडियम लो फ्लेमवरती गॅस ठेवायचा नाही, तुमची पुरी ही फुलणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही पुरी लाटता, जर तुम्ही थोडी देखील जाड लाटली ती पुरी तर तुमची पुरी फुगेल, हमखास फुगेल. पण ती आपली जी पुरी असते ना, जी आपण भाजीसोबत चपाती म्हणजे आपण कशाही सोबत खातो त्या टाईपची नरम पुरी बनेल, ती क्रिस्पी बनणार नाही. तर क्रिस्पी बनायला पाहिजे म्हणून तुम्ही त्या पुरीला थोडंसं पातळ लाटायचं आहे, एकदम जास्त पातळही नाही लाटायचं आहे आणि एकदम जास्त जाडही नाही. जाड म्हणजे लाटायचीच नाही पुरी आणि खूप जास्त पातळ अशी लाटायची देखील नाही आहे. तर आपल्या या पुऱ्या एकदम मस्त अशा तळून होत आहेत, एवढ्या मस्त बनल्या होत्या या पुऱ्या. तुम्ही जर नक्कीच घरी ट्राय केली तुमच्या देखील अशा पुऱ्या बनतील, जर तुम्ही व्यवस्थित अशा टिप्सच्या फॉलो केल्या तर. तर या पद्धतीने तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्यवस्थित अशी कणिक मळा. कणिक मळून झाल्यानंतर व्यवस्थित मी ज्या प्रकारे टिप्स सांगितल्या आहेत त्या प्रकारे फॉलो करून तुम्ही देखील या पुऱ्या हमखास घरी बनवू शकता. मी या अशा पुऱ्या घरीच बनवण्याचा प्रयत्न करते, मी रेडीमेड सहसा आणतच नाही. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी अशा आपल्या क्रिस्पी पुऱ्या या बनवून तयार झालेल्या आहेत. मस्त अशा हातात घेतल्यानंतर असा चुरा होतोय त्याचा. तुम्ही देखील घरी बनवू शकता. मस्त अशा क्रंची लागत होत्या खायला. माझ्या या परात भरून केलेल्या पुऱ्या तात्काळ संपल्या, थोडीशी देखील पुरी उरलेली नव्हती, कारण माझ्या लहान्या मुलांना देखील आवडल्या या पुऱ्या. तर नक्की तुम्ही मस्त हेल्दी असं जेवण तुम्ही घरात बनवू शकता, बाहेरून आणायची गरज नाही आहे. मस्त हेल्दी खा, मस्त राहा, निरोगी राहा. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.